हाय हॅलो नमस्कार. तर कशा आहात सर्वजण? परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि हा राडा तुम्ही पाहतच आहात, हे पूर्ण कापसाचा आहे आणि संपूर्ण घरानंच असा राडा झालेला आहे. शेतकरी म्हटलं तर खरंच शेतात आणि घरी दोन्हीकडे खूपच कामं लागतात ना, बरोबर आहे. पण कसं आहे आता शेतकरी म्हटल्यावर तर राडा आणि धिंगाणा होणारच. तर पहा, आज आमचा कापूस द्यायचा होता काट्यावरती नेऊन, म्हणजे विकायला द्यायचा होता, म्हणून हे कापूस पॅकिंग करण्याची तयारी होती. आणि घरात जागा भरपूर या कापसानं व्यापून घेतली होती. सगळा धिंगाणा धिंगाणाच होता घरामध्ये. आणि संपूर्ण घराची आता सफाई करायला तर मला अख्खा दिवसच जाणार आहे. आणि दिवस पण लहान असल्यामुळं तर मला हे चॅलेंजच ठरलं आजचं. आणि छोटंसं मूल जेव्हा घरात असते तेव्हा सगळे कामं वेळेतच आवरून घ्यावं लागते, कारण ते जर का एकदा उठलं आणि तिचा धिंगाणा सुरू होते म्हणून. आणि पहा, गटोडे लावण्याची तयारी चालू होती. आमच्या इकडे असेच गाठोडे बांधून ठेवतात कापसाचे. आणि घरातही खूप सारा धिंगाणा होता. आई बाबा आता आवरतच होते, मी फक्त व्हिडिओ शूट करत होते, कारण मला याच्यातलं काही तेवढं फारसं जमतच नाही करता. आणि हे धिंगाणा पहा, हे पूर्ण तिकडल्या रूममधला पूर्ण पसारा मी इकडं ट्रान्सफर केला होता आणि असा बेडवर टाकून दिला. आणि घरामध्ये पण खूपच असा राडा झाला होता ना. आणि हे ढग खूप मोठा होता, तुम्ही पाहिलेच असतील बाहेरचे गठोडे. त्या बाहेरच्या गठोड्यामध्ये जेवढा कापूस होता त्याच्यातला हा निम्मे उरलेला होता. आणि किचनमध्ये पण तसाच पसारा राहिला. सकाळी स्वयंपाक बनवला आणि ते सगळा राडा तसाच ठेवून दिला. आणि आम्ही थोडं उशिरा उठल्यामुळं आज कामाला फारसा उशीरच झाला होता. आणि सासूबाई कापूस भरून देत होत्या बाबांना. सगळा असं सांगूच नका तुम्ही, बापरे. तुमच्या घरी पण असाच धिंगाणा होतो का? जर का तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्या घरी पण असाच धिंगाणा होतो. यावरून तर मला एक कळालं की या जगामध्ये आई आणि शेतकरी होणं खूप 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 मुश्किल असतं, कठीण असतं, कारण यांना सगळीकडे त्रासच असतो. त्याच्यामुळं एका लेकरांना कसं आईची गरज असते, तशी शेतकऱ्यांनासुद्धा हे माल भरून आणणं, घरी ठेवून अजून विकायला नेणं हे गरजेचंच असतं ना, बरोबर आहे का नाही? आणि हे दोघाची गडबड चालू होती गठोडं बांधण्याची. गठोडं बांधायला काय मला जमत नाही, मी बांधत पण नाही आणि आईबाबाच हे सगळं करतात, शेत पण त्यांनीच बघतात. आणि नंतर हा कापसाचा पूर्ण ढग दिल्याच्या नंतर त्याच्याखाली एवढी सारी माती आणि खडे निघले होते, कारण का पावसामुळं कापूस हा खाली पडला होता म्हणत होते आई, म्हणून हा त्याला लागून आलेली माती आणि खडे होते. हे पहा, रूममधला आता सगळा कापूस गेलेला आहे बाहेर. आता मला तर करायची होती याची साफसफाई, झाडझूड आणि फरशी पण पुसून घ्यायची होती. हे धिंगाणा खूप सारा राडा होता. फायनली मला पूर्ण काम करायला तीन ते चार वाजले होते. सगळं झाडून झुडून पुसून घेणे, सगळं सामान व्यवस्थित लावणे, आणि तरी अर्धा पसारा राहिलाच होता लावायचा, ते मी उद्या शिफ्ट करणार आहे, सगळा ठिकाण्यावर व्यवस्थित लावणार आहे. कारण का माझी चिमुकलीमध्ये सुटून बसली होती म्हणून मला काय फारसं जास्त काम जमलंच नाही. आणि तुम्ही पाहतच असाल थोडासा राहिलाच, ते राहूनच गेला, ते मी आता उद्या करीन. असो, तर तुम्ही शेतकरी आहात का ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझे जर ब्लॉग तुम्हाला असेच पाहायचे असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि मी सायंकाळचं थोडंसं शेताकडे गेले होते आईकडं, यांनी सगळा पसारा आवरून शेताकडे गेल्या होत्या, म्हणून मी पण चार वाजता आईकडे गेले होते. आई लसण लावत होत्या. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. टाटा.